लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीनं प्रत्येक बूथवर विजय अभियान राबवण्यात येणार आहे.
लोकसभा निवडणुकीत अब की बार चारसो पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मते वाढवण्याचा निर्धार केला आहे. ही माहिती भारतीय जनता पार्टीचे भाजपचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येईल, तसंच जिथे महायुतीचा उमेदवार असेल तिथे पक्षाची मते महायुती उमेदवारालाच जातील याकडे विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचंही यावेळी विक्रम देशमुख यांनी सांगितलं.
याला धरून नाही, पण तुम्ही सुचवला म्हणून आम्ही या लोकसभेची एक चुनाव प्रबंधन समिती केली आहे, ज्याचे सदोतीस वेगळे वेगळे विभाग आहेत. म्हणजे उदाहरणार्थ या लोकसभेचे प्रभारी आहेत, सहप्रभारी आहेत, संयोजक, सहसंयोजक आणि त्यानंतर चुनाव अभिकर्ता, कॉल सेंटरचे प्रमुख, वाहन व्यवस्था, लेखाजोखा म्हणजे ऑडिट आणि त्यानंतर न्यायिक संबंधीमध्ये एक व्यवस्था आहे, मतगणना, आकडे, प्रलेखीकरण दस्तावेज, घोषणापत्र, आरोपपत्र, एक व्हिडिओ व्हॅन प्रभारी आहे, प्रवासी कार्यकर्त्यांना एक प्रमुख म्हणलंय, लाभार्थी संपर्काचा एक प्रमुख म्हणलंय, सामाजिक संपर्क, युवा संपर्क, महिला संपर्क, एस सी संपर्क, एस टी संपर्क, झुग्गी झोपडी या संपर्काचा एक प्रमुख, प्लस विशेष संपर्क, त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या सामाजिक संघटना, सामाजिक संस्था, सामाजिक समीकरणं, थोडक्यात सोशल इंजिनिअरिंग बघणारी एक व्यवस्था, साहित्य निर्माण, विज्ञापन आणि मुद्रण आणि प्रचार सामुग्री आणि वितरण असे आपण सदतीस विजी विभाग केले. आणि या सदोतीस विभागाच्या प्रमुखांना एक एक ग्रामीणमधला कार्यकर्ता आणि एक शहर शहरामधला अशांची ती टीम बनवली. कारण या लोकसभेमध्ये जवळपास साडेतीन विधानसभा या थेट ग्रामीणमधल्या आहेत आणि अडीच विधानसभा आहेत त्या शहरामधल्या. त्यामुळे आपण शहर आणि ग्रामीण असं कॉम्बिनेशन करत ही टीम बनवली आहे. अधिक आमच्या प्रत्येक विधानसभा स्तरावर अशी सदतीस लोकांची टीम आहे.
या पत्रकार परिषदेस भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती.